श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा श्रावण मास 5 ऑगस्ट रोजी म्हणजेच श्रावण शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होत आहे, तर 3 सप्टेंबर 2024 म्हणजेच श्रावण अमावास्या तिथीने श्रावण मास समाप्त होणार आहे. यंदा श्रावण महिन्यात शिव उपासनेसाठी एकूण 5 सोमवार मिळणार आहेत. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण श्रावण मासारंभ सोमवारपासून होत आहे. सोमवार हा देवांचे देव महादेव यांना समर्पित आहे. त्यात हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे, कारण या महिन्यात विनायक चतुर्थी, नागपंचमी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, पुत्रदा एकादशी, नारळी पौर्णिमा, संकष्टी चतुर्थी, कालाष्टमी, अजा एकादशी, शनी प्रदोष व्रत, मासिक शिवरात्री असे महत्त्वाचे सण उत्सव येत आहेत. या सर्व व्रत उत्सवामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व वाढले आहे. मान्यतानुसार श्रावणात महादेव आणि माता पार्वती पृथ्वीवर वास करतात. या काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याच महिन्यात समुद्र मंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवांना जल अर्पण करतात. वर्षभर महादेवाची पूजा केल्याने जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्याने मिळते. तसेच या दिवशी जप, तपश्चर्या आणि ध्यान करणे चांगले मानले जाते. सोमवार हा चंद्रग्रहाचा दिवस आहे आणि चंद्राचा नियंत्रक भगवान महादेव आहे. या दिवशी पूजा केल्याने केवळ चंद्राचाच आशीर्वाद नाही तर महादेवांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. सोमवारी महादेवांची पूजा विशेषतः वैवाहिक जीवनासाठी केली जाते. जर कुंडलीत विवाहाची शक्यता नसेल किंवा लग्न होण्यास अडचणी येत असतील तर श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजा करावी. कुंडलीतील दोष किंवा आरोग्य संबंधित काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून श्रावणातल्या सोमवारी महादेवांची पूजाही करायची आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला 108 तांदळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपण जे मागाल ते मिळेल. हा योग आपल्याला पुन्हा लवकर मिळणार नाही आहे. आणि ह्या योगामध्ये जर आपण हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करणार. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आपल्याला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल. अगदी हा उपाय तुम्ही घरी करू शकतात किंवा तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला 108 तांदळाचे दाणे हे लागणार आहे. हे जे तांदळाचे दाणे आहेत ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. पांढरे शुभ्र आपल्याला तांदळाचे दाणे एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. बरोबर 108 दाणे तुम्हाला मोजून घ्यायचे आहेत. अशा तुम्हाला 2 वाट्या घ्यायच्या आहेत, एक खाली वाटी घ्यायची आणि एकामध्ये 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाची आपल्याला विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. दुधाने जलाने आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर पांढरी फुलं, बेलपत्र, धोत्र्याची फुलं, धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर महादेवांना पांढरी मिठाई अतिशय प्रिय आहे. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. महादेवांची विधिवत पूजा करून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला लगेच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय जो आहे स्त्री पुरुष कोणीही करू शकतात. जे 108 तांदळाची वाटी आहे ती आपल्यासमोर ठेवायची आहे. त्याच्यातला एक तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला आपलं नाव बोलायचं आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि महादेवांचा मंत्राचा जप करायचा आहे आणि दुसऱ्या वाटीमध्ये तो तांदूळ ठेवायचा आहे. जसं की माझं नाव प्रगती आहे तर मी एक तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घेणार. मी प्रगती, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि तो तांदळाचा दाणा जो आहे तो आपल्याला दुसऱ्या रिकामी वाटीमध्ये ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. मी प्रगती, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे, श्री शिवाय नमस्तुभ्यम असं आपल्याला बोलायचं आहे आणि दुसरा तांदूळसुद्धा त्या वाटीमध्ये ठेवायचा. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे, आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे आणि 108 वेळा ते तांदळाचे दाणे जे आहेत ते दुसऱ्या वाटीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. अशा रीतीने आपल्याला 108 वेळा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता त्यानंतर हा उपाय जो आहे तो आपल्याला घरी करायचा आहे किंवा तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊन करणं शक्य झालं तर तिथेसुद्धा करू शकतात. पण आता श्रावणातला सोमवार म्हटलं की तिथे प्रचंड गर्दी असते, म्हणून हा उपाय तुम्ही घरी करा. आणि त्यानंतर तुम्ही एकतर सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हे जे तांदूळ आहेत ते तुमच्याबरोबर महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना एक लोटा जल, त्याचबरोबर तुम्हाला महादेवांना बेलाची पत्र अतिशय प्रिय आहेत, धोत्र्याची फळं अतिशय प्रिय आहेत, तर ज्या ज्या वस्तू महादेवांना प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. सर्वप्रथम महादेवांच्या मंदिरामध्ये गेल्यावर एक लोटा जल आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जर तुम्ही बेलपत्र, फुलं, फळं घेऊन गेली असेल तर ती अर्पण करून घ्यायची आहेत.
त्यानंतर जे 108 तांदूळ तुम्ही घेऊन गेले त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण कोरडे तांदूळ आपण शिवलिंगावर अर्पण करत नाही. आणि त्यानंतर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हे संपूर्ण तांदूळ जे आहेत ते आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे तुम्ही जे मागाल ते महादेव तुम्हाला साक्षात देणार आहेत. कारण असं म्हटलं जातं श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण विश्वातल्या शिवलिंगामध्ये साक्षात महादेव वास करतात आणि त्यावेळेस जर आपण मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तर आपली कठीणातील कठीण इच्छाही साक्षात महादेव पूर्ण करतात. आणि आज पहिला श्रावणातला सोमवार आणि आजची शिवामूठ आहे तांदूळ, आणि तांदळापासून जर आपण हा उपाय केला तर निश्चितच आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.